नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण काठेवाडी शेळ्या बघू शकता. मोठ्या मापाच्या काठेवाडी शेळ्या आहे, हे बघू शकता माप. यामध्ये 70 शेळ्या गाभणी असून 10 शेळ्या दुभत्या आहे. मित्रांनो, आपण शेळ्यांची क्वालिटी बघू शकता. शेळ्यांची क्वालिटी एक नंबर आहे आणि ह्या शेळ्या येत्या बुधवारी संदीप भाऊ धनगर चाळीसगाव यांच्याकडे गाडी येणार आहे. त्या गाडीतील शेळ्या आहे. आपण माप बघू शकता, एक नंबर क्वालिटीचे माप आहे. हे बघू शकता आपण, ही पण शेळी बघू शकता. एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या ह्या संदीप भाऊ धनगर यांच्याकडे असतात. आणि हा व्हिडिओ चॅनलवर बघून जर कोणी आलं तर त्यासाठी स्पेशल डिस्काउंटसुद्धा संदीप भाऊने ठेवलेला आहे. मित्रांनो, शेळ्यांचं माप बघू शकता. एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आणि गॅरंटीच्या शेळ्या ह्या संदीप भाऊ यांच्याकडे भेटत असतात. तरी आपण कोणास शेळ्या घ्यायच्या असेल तर आपण संदीप भाऊ धनगर यांच्या गोठ्यावरती जाऊ शकता. येत्या बुधवारी त्यांच्याकडे शेळ्यांची गाडी येणार आहे. तरी आपण कुणाला शेळ्या घ्यायच्या असेल तर आपण संदीप भाऊ यांच्याकडे जाऊ शकता. शेळ्यांचं माप बघू शकता आणि ह्या गाडीमध्ये 70 शेळ्या गाभणी आणि 10 शेळ्या दुभत्या आहे. मित्रांनो, जर कुणाला शेळ्या घ्यायच्या असेल तर आपण संदीप भाऊ यांचा कॉन्टॅक्ट नंबर व्हिडिओवर दिलेला आहे, त्यावरून आपण त्यांना कॉल करून शेळ्या घेऊ शकता.